नांदेड येथे एस.सी.एस.टी प्रवर्गाच्या आरक्षण क्रिमिनल आणि वर्गीकरण करण्यासाठी न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात विविध राजकीय पक्ष, विविध संघटना दिनांक 21 ऑगस्ट रोजी मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी जिल्हाधिकारी महेश वडणकर यांना निवेदन देण्यात आले. भारतीय संविधानाची एस.सी.एस.टी घटकासाठी आरक्षणाचे सुरक्षा कवच दिला असताना मात्र या दुर्बल घटकांना पुन्हा दुर्बल करून चातुर्वर्णीय व्यवस्था लादण्याचा डाव केंद्र सरकारने आखला आहे. या आरक्षणाच्या वर्गवारीवर हस्तक्षेप करण्याचा कुठलाही अधिकार न्यायालयाला नसताना संविधानाची पायमल्ली काल सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच एस.सी.एस.टी प्रवर्गात जनतेची घोर निराशा आणि त्यांच्या संविधानिक अधिकारावर गदा आणणारी आहे. त्यामुळे विविध पक्षांनी व संघटनांनी या मोर्चात राहून या आंदोलनात विविध राजकीय वंचित बहुजन आघाडी, बसपा, भीम आर्मी तसेच विविध संघटना सहभाग होत्या.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील खंडपीठातील 7 सदस्यीय न्यायाधीशांनी जो निर्णय दिलेला आहे, यामध्ये SC STच्या आरक्षणाचं वर्गीकरण आणि क्रिमिलेयरची भूमिका मांडलेली आहे. या अनुषंगाने त्यांनी राज्य सरकारला सूचना दिलेल्या आहे. पण भारतीय संविधानातील कलम 14 असं सांगते की या देशामध्ये जे आहे ते समानता प्रस्थापित असली पाहिजे. म्हणजेच या देशातलं जर 50% आरक्षणामध्ये वर्गीकरण आणि क्रिमिलेयर ही अट जर लागू करायची असेल तर तीच अट जे आहे ते भारतीय संविधानातील कलम 14 नुसार जे आहे ते तीच अट खुल्या संवर्गात सुद्धा लागू करावं लागेल. हे भारतीय संविधानाचं कलम 14 जे आहे ते समानतेचं कलम आहे. मुळामध्ये भारतीय संविधानामध्ये जो SC ST ॲक्टचं कलम 341 आणि 42 हे जे भारतीय संविधानातील कलम आहे याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी जरी बदलायची असेल तर तो अधिकार या देशातल्या सर्वोच्च जे काही कार्यपालिका आहे म्हणजे सभागृह आहे, लोकसभेला आणि राज्यसभेला आहे, त्यांनी तसा प्रस्ताव पाठवून जे आहे ते राष्ट्रपतीचे त्याच्यावर मोहर लावली पाहिजे. या व्यतिरिक्त जे आहे ते अशा या SC STच्या आरक्षणाच्या प्रकरणामध्ये कॉमा मात्रा आणि वेलांटी बदलण्याचा अधिकार सुद्धा राज्य सरकारला नाही. एकंदरीतच केंद्र सरकारने जी क्रिमिलेयरच्या संदर्भात जी काही भूमिका घेतलेली आहे त्याचा आम्ही 50% स्वागत करतो. 50% स्वागत याच्यासाठी करतो की तो केंद्राच्या कॅबिनेटने घेतलेला निर्णय आहे. जोपर्यंत तो निर्णय संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये पास होत नाही आणि राष्ट्रपतीची त्याच्यावर मोहर लागत नाही त्यानंतर जे आहे तर ते खऱ्या अर्थानं जे आहे तो कायदा अंमलात येईल. या अनुषंगाने आज देश पातळीवर जे भारत बंदचं आंदोलन केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही शांततेमध्ये भारत बंदचं आवाहन सगळ्यांना करतो.
1 ऑगस्ट 2024 माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय लागलेला आहे की वर्गीकरणामध्ये उपवर्गीकरण, या उपवर्गीकरणामुळे पूर्ण देशामध्ये SC ST जे अनुसूचित जाती आहेत त्याच्यामध्ये जे सबकास्टरायझेशन केलेलं आहे त्याच्यामुळं दूरगामी असा परिणाम होणार आहे. तो दूरगामी परिणाम म्हणजे आज मातंग, बौद्ध, याच्यामध्ये जे आता जे वितुष्ट निर्माण झालेलं आहे हे वितुष्ट पूर्ण देशामध्ये निर्माण होत आहे. ते राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, पंजाब असो, कर्नाटका असो की आंध्र प्रदेश असो, तर हा जो एकीकृत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 5 बेंचनी याच्या अगोदरच 2004ला की या SC ST मध्ये सबवर्गीकरण होऊ शकत नाही असा निर्णय दिला असताना सुद्धा माननीय 7 सदस्याच्या खंडपीठाने जो निर्णय दिला आजचा की याच्यामध्ये सबवर्गीकरण करू शकतो असे ते निर्देश दिले, त्याच्या विरोधामध्ये पूर्ण देशामध्ये असा जनप्रलोभ झालेला आहे आणि बऱ्याच मोठमोठ्या पार्टींनी याच्यामध्ये त्यांचा निषेध नोंदवला आहे. आणि त्या ज्या संघटनेनी, ज्या पार्टींनी याच्यामध्ये सहभाग, भारत बंदमध्ये सहभाग नोंदवला त्यांनाही आमचा खारीचा वाटा म्हणून या नांदेडमधून आम्ही महात्मा फुलेचा पुतळा ते कलेक्टर ऑफिस रॅलीच्या माध्यमातून इथल्या ज्या विविध संघटना आहेत, विविध राजकीय पक्ष आहेत, या सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा मार्च काढलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे, ते राष्ट्रपतींना देतील आणि या सर्वांचा इथं सहभाग आहे. जय भीम, जय.
या देशामध्ये जे 7 जजेसचं जजमेंट जे ह्या देशामध्ये आलं, ST आणि SC आणि STचं उपवर्गीकरण करायचं आणि क्रिमिलेयर लागू करायचा, याला विरोध म्हणून गेल्या 1 ऑगस्टपासूनच देशामध्ये बहिणजीनं 21 ऑगस्टला हे बंद पुकारलेला होता आणि त्याचा भाग म्हणून आज आम्ही नांदेडमध्ये या बंदमध्ये सहभागी झालो आणि हे बंद हा यशस्वी करण्याकरता या जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचे निरीक्षक घोडके साहेब असतील, सुनील भाऊ डोंगरे असतील, विकी वाघमारे असतील, या अनेक पदाधिकारी आहेत, यांनी सर्वांनी परिश्रम ह्या बंदसाठी घेतलेला आहे आणि ह्या परिश्रमाला चांगला आम्हाला योग्य तो मिळालेला आहे. कारण आज आम्ही छत्रपती चौकामधून रॅली काढलो, ते महात्मा फुले पुतळ्यापाशी महात्मा फुले पुतळ्यांना आम्ही अभिवादन केलं आणि तिथून आम्ही रॅलीच्या स्वरूपामध्ये मोठ्या संख्येने आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसपाशी आलो आणि कलेक्टर साहेबाला निवेदन वाचून दाखवलं आणि आमच्या जे मागणी आहेत, कारण ह्या देशामध्ये खरोखर जर अन्याय जर झाला जर असेल तर तो BJPच्या काळामध्ये जास्त झालेला आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त झालेला आहे. तर ह्या दोघांनी मिळून हा SC ST वर्गावर जो अन्याय केलेला आहे ते अन्याय बहुजन समाज पार्टी कदापि खपून घेणार नाही. आज फक्त आम्ही ही रॅली शांततेमध्ये काढलेली आहे, पण हे उपवर्गीकरण थांबलं जर नाही, SC ST criminal हे लागू करण्याचं जर थांबलं जर नाही तर बहन कुमारी मायावतीच्या आदेशानुसार, कारण की बहन कुमारी मायावतीनंच सांगितलं आहे, हे जर कृत्य जर थांबलं जर नाही तर आम्ही रस्त्यावर उतरूत आणि त्याचा भाग आम्ही जर येणाऱ्या काही काळामध्ये जर झालं जर नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून दाखवू, एवढीच माझी.
क्रांतिकारी जय भीम. मी अशोक वायवळे, भीम आर्मी आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष.
1 तारखेला जे उच्च न्यायालयानं, सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत, SC ST वर्गीकरण करण्यात यावे, याच्या निषेधार्थ आज सर्व बांधव, दलित बांधव, SC ST सर्व इथं जमा झालेले आहेत निवेदन देण्यासाठी.